नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, vanvibhag भरती एक नवीन प्रसिद्ध पत्रक जे आहे ते जाहीर झालेलं आहे. ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. वन विभागातील सरळ सेवा भरती 2023 बघा एक नवीन प्रसिद्ध पत्रक जे आहे ते जाहीर झालेलं आहे. यवतमाळ वनवृत्तातील सर्वेक्षक गट क यांची कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र ठरलेल्या 20 उमेदवारांना दिनांक 30/1/2024 रोजी व्यावसायिक चाचणीकरिता बोलवण्यात येऊन त्यांचे व्यावसायिक चाचणी घेण्यात आलेली आहे. सर्वेक्षक पदाकरिता उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेत व व्यावसायिक चाचणीमध्ये मिळवलेले गुण एकत्रित करून सर्वेक्षक पदाकरिता उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादी याच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रादेशिक निवड समितीची मान्यता घेऊन सर्वेक्षक पदाकरिता उमेदवारांची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल, याबाबत संबंधितांनी नोंद घ्यावी. तुम्हाला ऑनलाईन परीक्षेमध्ये मिळालेले गुण आणि व्यावसायिक चाचणीमध्ये मिळालेले गुण हे गुण एकत्र करून त्यांनी गुणवत्ता यादी जी आहे ते प्रसिद्ध केलेली आहे. बघा त्यांनी खाली दिलेलं आहे, ऑनलाईन परीक्षेत प्राप्त झालेले गुण व व्यावसायिक चाचणीमध्ये प्राप्त झालेल्या गुणांची एकत्रित यादी. बघा इथे तुमचा ID दिलेला आहे, त्यानंतर इथे तुमचं नाव, इकडे बघा तुम्हाला ऑनलाईन परीक्षेमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे ते पण त्यांनी इथे दिलेली आहे. ऑनलाईन जी परीक्षा होती ते 120 मार्क्सपैकी होती. 120 मार्कापैकी तुम्हाला किती गुण मिळाले हे त्यांनी इथे दिलेलं आहे. आणि त्यानंतर तुमची जे व्यावसायिक चाचणी होती ती 80 मार्काची होती आणि 80पैकी तुम्हाला किती गुण मिळाले ते त्यांनी इथे दिलेलं आहे. या दोन्हीही मार्क्सची टोटल करून त्यांनी इथे तुमचे टोटल मार्क्स दिलेले आहे. 120 प्लस 80 म्हणजे 200पैकी तुम्हाला किती गुण मिळाले हे त्यांनी इथे दिलेलं आहे.
तुम्ही जर हे नवीन प्रसिद्ध पत्रक जर चेक केलं नसेल तर चेक करा. आणि तुमचे जे फायनल मेरिट लिस्ट आहे, अंतिम निवड यादी, फायनल सिलेक्शन लिस्ट, ते या वेबसाईटवर, या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.